शंभर पिढ्या मराठ्यांच्या लेकराचं कल्याण होणार आहे तुमच्यामुळे. शंभर पिढ्या. बार बार आयुष्य झिज-, झिजवायचंच नाही आता. हे बघा, मैपाट थोपटीत नाही, पण मी बी पक्का नमुना लागलोय तुम्हाला. हा, तुम्हाला बी असलाच पाहिजे होता, तुम्हाला बी असलाच पाहिजे होता. खाणार नाही, मॅनेज होणार नाही, तुम्हाला असलाच पाहिजे होता. मग चांगला मिळाला ना आता. आणि मला बी तुमच्यासारखे कट्टरच जात पाहिजे होती मराठ्याची ओरिजिनल. मला बी अशीच पाहिजे होती. जोड जमला नाही सारखा आता. मग आता तुम्ही मॅनेज व्हायना तर मी व्हायना. होणारे काही काही होणारे काही हजारपैकी काही लयनात हजारपैकी काही भावी आमदार गेले समजा, काही भावी आमदार गेले, पण ते कुठं ना कुठं तरी भावी आमदार उभा राहीन का नाही? कुठं ना कुठं तरी मतदान तर आमचंच आहे ना मग भाऊ. म्हणजे त्या गा त्या गाबाळा त्या टायमाला येतो आणि निवडणूक झाली की तो दिसनाच. याचा अर्थ आम्हाला काय येडं समजतो का? आमच्या कानात काय चिंगळे आहेत का? आम्हाला कळत नाही का? कुठं ना कुठं ते चान्स आहेच ना. त्याला बोलायचं नाही, पण असा रपाटून पाडायचा ना तो मग धोका देणारा, हा त्याला रपाटून पाडायचं. जे खास ताटात जेवून जेव्हा अन्न घालतो ना, औषध घालतो ना, त्याला नाही सोडायचं. उलट बाहेरचा कट्टर विरोधक परवडतो, पण आपल्यात राहून आपल्यात हागणारा परवडत नाही आपल्याला. हा, त्यामुळे त्याच्या विरोधात बी जायचं नाही, त्याला बोलायचं नाही, कारण त्याजवळ हे आहे ना, आणि आपण गरीब आहेत, पण आपल्याजवळ मतदान आहे. त्याचा पैशाचा माज आणि मग समाजाला धोका दिलेला माज आपलं मतदान जिरीत त्याची मतदान जिरीत एकटक. समाजाची मान कशी उंचायची आपण बघू ना.